असंच जर तुम्हाला सांगतो, नामदेवराव जगतापांनी त्यांच्या काळामध्ये, डिगा मामांनी जर त्यांच्या काळामध्ये असं सुडाचं राजकारण केलं असतं तर बंधूंना मला वाटतंय विरोधक सुद्धा तुम्हाला सांगतो इथं बियाला राहिला नसता. म्हणून आता हे माढ्याचं पार्सल तर माढ्याला लावायचं काम करायचंच आहे, परंतु आपल्या तालुक्यातलं सुशिक्षित सुशिक्षित नेतृत्व म्हणजे एकमेव म्हणजे रश्मी दिदी आहेत. दोन वेळा त्यांचा आपण पराभव केलेला आहे आणि आता आपण त्यांना विधानसभेमध्ये पाठवण्याकरता हे सगळे कार्यक्रमांचं आयोजन आहे. आजच्याच कार्यक्रमांचं नाही, आजच्या ह्या ह्याच कार्यक्रमांचं नाही, परंतु भैयांकडं एकदा आचारसंहिता लागू द्या, त्या मतदानापर्यंत सगळा कार्यक्रम त्यांचा तयार आहे. आणि त्या अनुषंगाने एक तसुभर सुद्धा इकडे इकडे न हलता त्यांनी सांगायचं आणि आम्ही त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे ते कार्यक्रम राबवायचं काम करतो. बापूंनी चांगला निर्णय घेतला, त्याचबरोबर घर वापसी झाली. बापू म्हणजे फरतडे. त्याचबरोबर आणखी दोन तीन घर वापसी झाली. ज्यावेळेस मी जिल्हा परिषदला नारायण ताटेच्या विरोधात उभा होतो, नाही नंतर सासरे झाले, सासरे नंतर झाले, त्यावेळेस निमगाव सुद्धा त्या मतदारसंघात होता, पांडे जिल्हा परिषद. बापू तसा त्यावेळेस बागल गटाचा कार्यकर्ता, म्हणजे आम्ही कॉलेजला तो बारावी फेल झाला, मी पुढे गेलो आणि ते बागल गटाचं कुटुंब, पण मैत्रीमुळे तो बिचारा माझ्या बरोबर आला होता. परत मार्केट कमिटीला मी उभा राहिलो होतो, त्याचा मेवणा उभा राहिला विरोधात. त्याच्यामुळं.